N4 news मध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. आता पाहूया महाराष्ट्रातील सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, कृषीविषयक घडामोडी आणि याचा हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
औसा तालुक्यातील लामजना येथे चंपाषष्ठी महोत्सव संपन्न. लामजना हे गाव धार्मिक आणि सांप्रदायिक गाव म्हणून गावाची ओळख आहे. गेल्या कित्येक वर्षापासून खंडोबा देवाचा चंपाषष्ठी महोत्सव साजरा केला जातो. या चंपाषष्ठी महोत्सवानिमित्त लामजना येथे आज खंडोबाच्या मानाच्या काठीची गावभर मिरवणूक काढून येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषाने पिवळा भंडाऱ्याची उधळण करत वसारी खेळत लामजना गावात आज चंपाषष्ठी महोत्सवाची सांगता करण्यात आली. यावेळी भंडाऱ्याची उधळण करत अनेकांनी वसाऱ्या खेळण्याचा आनंद लुटला. यावेळी सरपंच महेश सगर यांनी खंडोबांचं दर्शन घेऊन लामजना गावाला सुख समृद्धी आणि गावातील ग्रामस्थांना निरोगी आयुष्य लाभावं असं देवा खंडोबारायाकडे साकडे घातले. यावेळी सरपंच महेश सगर, उपसरपंच बालाजी पाटील, ग्रामपंचायत सदस्य सचिन कांबळे काठीकर, शिवानंद चिल्ले, भाऊसाहेब वाघे, राजू घोडके, रावसाहेब माने, बालाजी डोंगरे, बाळासाहेब जावळे, समस्त वारू मंडळ, विकास चिल्ले, नंदकिशोर सावंत, भीमाशंकर बिराजदार, शांतीर बिराजदार, मनोहर बिराजदार, योगेश बिराजदार, परमेश्वर कवाळे, विनोद गायकवाड, गोविंद बलवंडे, महादू भाडगावे, शरद साठे, माणिक बिराजदार, श्रीपती साठे, केशव दूधभाते, श्रीमंत जावळे, महादू शिंदे, भीमा होळकर, रंगा मोहिते सह समस्त जय मल्हार वारू मंडळ आणि गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. N4 न्यूजसाठी जीवन जाधव, औसा.
नमस्कार. <clears throat> दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लामजना गाव येथे चंपाषष्ठी महोत्सव मोठ्या प्रमाणात, अतिशय चांगल्या प्रमाणात सादर झाला. म्हणजे दररोज 6 दिवस चंपाषष्ठी म्हणजे 6 दिवस, 6 दिवसामध्ये रोज सकाळी आणि सायंकाळी खंडोबाची आरती मोठ्या उत्साहात साजरी झाली. त्या आरतीसाठी पूर्ण गावकरी यांचा समावेश होता. त्याचबरोबर वारू मंडळी तेथे उपस्थित होते आणि रोज आरती झाली. त्याचबरोबर आज चंपाषष्ठीचा 6वा दिवस, या दिवशी नवीन गावातून आरती झाली. त्याचबरोबर आरती झाल्याच्या नंतर खंडोबाची काठीची मिरवणुकीत पूर्णपणे वारू मंडळांचा समावेश होता. त्याचबरोबर भंडाऱ्याची उधळणही झाली. येळकोट येळकोट जय मल्हार या घोषणेसोबत काठीची मिरवणूक काढण्यात आली. आणि त्याचबरोबर अशाप्रमाणे आमच्या गावामध्ये चंपाषष्ठी हा महोत्सव मोठ्या प्रमाणात अतिशय उत्कृष्टरित्या सादर करण्यात आला. आणि यातून एक एवढीच सांगायचं आहे की जे तरुण मंडळ आहे त्या तरुण मंडळांना इथून पुढे हा चंपाषष्ठी महोत्सव अशाच प्रमाणे सादर केला पाहिजे.
चंपाषष्ठी महोत्सव 2023. दरवर्षीप्रमाणे ही ह्या वर्षी आम्ही चंपाषष्ठी महोत्सव साजरा केलो. 6 दिवस चंपाषष्ठी महोत्सवाचा साजरी होतो. सकाळ संध्याकाळ नवे गाव ते जुने गाव सकाळ संध्याकाळ आरती करण्यात येते. आरती आज सहावी चंपाषष्ठीची आज सहावी आरती. आज नव्या गावातून जुन्या गावापर्यंत भंडाऱ्याचे उधळण करून येळकोट येळकोट जय मल्हार या घोषण्यात खंडोबाची मिरवणूक काढण्यात आली. खंडोबाची मिरवणूक काढण्यात आल्यानंतर आम्ही आज खंडोबा मंदिर जुने लामजना या गावात काटे घेऊन आलो. काटे घेऊन आल्यानंतर आज चंपाषष्ठीचा महोत्सव आम्ही समाप्ती करणार आहे. मोठ्या जल्लोषाचा आरती करून महाप्रसादाचा वाटप करून आम्ही चंपाषष्ठी महोत्सव साजरा करणार. तरुण पिढी ही अशीच पुढील पिढी परंपरा जपत जावे ही माझी तरुण पिढीला, वारू मंडळींना, गावकरींना विनंती आहे. पुढील पुढे आपण हे कार्यक्रम वाढवत जाऊ हीच आपण ही करू.
अमावस्यापासून आज चंपाषष्ठी म्हणजे सट अमावस्यापासून 6 दिवस सकाळ संध्याकाळ आरती आणि आज सकाळी आरती करून वरून नव्या गावातून जुन्या गावात काठीची मिरवणूक भंडाऱ्याची उधळण करून आम्ही आत्ता इथं आलेलो आहोत. आता आरती होऊन दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अमावस्यापासून चंपाषष्ठी म्हणजे सट 6 दिवस सकाळ संध्याकाळ खंडोबाची आरती, नवीन मंदिर लामजना वरी बी आणि जुने गाव लामजना इथं खाली बी सकाळी आरती संध्याकाळी आरती. आज सकाळी वरी महाआरती करून काठीची मिरवणूक करून इथं आलो आम्ही जुन्या गावामध्ये. सर्व नवयुवक, वारू मंडळ, गावकरी मंडळ आता इथं आरती करून महाप्रसादाचा कार्यक्रम आहे, नंतर समाप्ती.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विच. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं।